Agarwal club Pune charitable trust व सिम्बायोसिस विद्यापीठ रुग्णालय आणि संशोधन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं दोन दिवसीय विनामूल्य plastic, cosmetic and hand surgery शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवार नऊ मार्च आणि रविवार दहा मार्च या दोन दिवशी हे शिबिर सिम्बायोसिस विद्यापीठ रुग्णालय व संशोधन केंद्र, लवळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे होणार आहे, अशी माहिती प्रसिद्ध हँड सर्जन डॉक्टर पंकज जिंदाल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. याप्रसंगी सिम्बायोसिसच्या डॉक्टर जयश्री गोरडे, अगरवाल ट्रस्टचे प्रकल्प संचालक उमेश कुमार जालान, राजीव अग्रवाल आदी उपस्थित होते. शिबिराचं हे तेरावे वर्ष आहे. आत्तापर्यंत जवळपास पाच हजार व्यक्तींनी या शिबिराचा लाभ घेतला आहे. डॉक्टर पंकज जिंदल यांच्यासह प्लास्टिक सर्जरी तज्ज्ञ doctor Shankar Srinivasan Subramaniam, doctor Swapna Athawale, doctor Noela Britto, doctor Sanjay Dev, doctor Jyoti Deshpande, doctor Pankaj Bansode या शिबिरात शस्त्रक्रिया करणार आहेत. वाकड्या नाकात सुधारणा, हनवटीच्या आकारात बदल, गोंदण, मस व चेहऱ्यावरील व्रण, जन्मतः असलेले व्यंग, दुभंगलेले ओठ, वाकडी बोटे, न पसरणारे कोड, अपघाताने आलेल्या विकृती, स्पास्टिक पॅरालिसिस आदी गोष्टींवर प्लॅस्टिक व कॉस्मेटिक सर्जरी करण्यात येणार आहेत. या सर्जरीसाठी स्त्री व मुलींना प्राधान्य देण्यात येणार असून गरजू रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. सिम्बायोसिसने आजवर गरिबांसाठी रुग्णसेवा केली आहे. या शिबिरामुळे अनेकांना लाभ होईल असा विश्वास डॉक्टर गोरडे यांनी यावेळी व्यक्त केला आहे. गरजू रुग्णांनी सर्जरी पूर्व तपासणीसाठी नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता उपाशीपोटी हजर राहावे. तसेच सात मार्च दोन हजार चोवीस रोजीपर्यंत नावनोंदणी करणे आवश्यक आहे. सर्जरीसाठी रेशन कार्ड, आधार कार्ड, जुने रिपोर्ट गरजेचे आहेत. अधिक माहितीसाठी रेवती शहात्तर सहासष्ट अडोतीस अठरा सत्तावीस, विनोद त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट अठ्ठ्याण्णव सोळा किंवा अनिल बहात्तर बासष्ट शून्य शून्य बत्तीस चव्वेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
तो करीब साढ़े तीन सौ से पाँच सौ मरीज़ आएंगे, उसमें से करीब एक सौ से एक सौ बीस के करीब मरीज़ों को हम ऑपरेट करेंगे. मेनली ये मरीज़ रहेंगे जो जलने की वजह से हाथ में, पैरों में, गर्दन में, शरीर पे कोई भी विकृति आ गई है तो उसको ऑपरेट करेंगे. नंबर दो मरीज़ रहेंगे जिनको पैदाइशी किसी तरह की बीमारी है. नंबर तीन मरीज़ रहेंगे जिनको कोई चोट पहले लग गई है और वो चोट की वजह से हाथ में कोई विकृति आ गई है. और चौथे मरीज़ रहेंगे स्पास्टिक मरीज़ रहते हैं, जिनको मतिमंद या सेरेब्रल पाल्सी के मरीज़ रहते हैं, जिनको हाथ पैर में टाइटनेस आ गई है, उनको हम ऑपरेट करेंगे. ये कैंप होने वाला है सिम्बायोसिस विद्यापीठ जो कि लवले मुलशी में है, और ये होने वाला है नौ और दस मार्च अगले महीने में, करीब पंद्रह बीस दिन बाद सिम्बायोसिस मेडिकल कॉलेज में. रजिस्ट्रेशन के लिए तीन नंबर दिए गए हैं, वो नंबर पर आपको फ़ोन करना है और वहाँ पे आपका रजिस्ट्रेशन हो जाएगा. एक नंबर देता हूँ मैं यहाँ पर, सात छः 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 तीन आठ एक आठ दो सात. मैं फिर से रिपीट करता हूँ, सात छः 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 तीन आठ एक आठ दो सात.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर जयश्री गोरडे आहे. मी मेडिकल ॲडमिनिस्ट्रेटर आहे Symbiosis Medical College for Women and Symbiosis University Hospital and Research Centre.
काय सिम्बायोसिसचा काय रोल असेल, काय आव्हान कराल तुम्ही?
Symbiosis hospital, जसे तुम्ही सगळे जाणत आहात की हे नऊशे बेडचं अत्याधुनिक आणि सुसज्ज सुविधांनी असलेलं हॉस्पिटल आहे. आमचे संस्थापक आणि chancellor doctor S B Mujumdar sir यांचं ध्येय आणि जे उद्दिष्ट आहे की गरजू लोकांपर्यंत सर्व सुविधा पोचायला पाहिजे, कोणीही उपचारांपासून वंचित नाही राहायला पाहिजे. या ध्येया आणि उद्दिष्टाच्या अंतर्गत आम्ही हा कॅम्प अगरवाल क्लब यांच्या मदतीने आणि त्यांच्यासोबत करत आहोत. आणि या क्लॅ क्लॅ या कॅम्पच्या अंदर अंतर्गत सगळे जे काही उपचार आहेत ते मोफत होणार आहेत.